Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is art. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी इतिहास धडा सातवा स्वराज्याचा राज्यकारभार. हे कसं पूर्ण प्रश्न आणि उत्तरे आपण सोडवणार, हे जी उत्तरे इथे दिलेली आहेत. तर चला पाहूया. प्रश्न क्रमांक एक, ओळखा पाहू. एक, आठ खात्यांचे मंडळ. उत्तर आहे अष्टप्रधान मंडळ. दोन, बहिर्जी नाईक या खात्याचे प्रमुख होते. उत्तर हेर खाते. तीन, महाराजांनी बांधलेल्या मालवणजवळील जलदुर्ग. उत्तर आहे सिंधुदुर्ग. चार, किल्ल्यावर युद्ध साहित्याची व्यवस्था पाहणारा. उत्तर कारखानीस. प्रश्न क्रमांक दोन, तुमच्या शब्दात लिहा. प्रय त्यातला पहिला, शिवाजी महाराजांचे शेतीविषयक धोरण. उत्तर, अतिवृष्टी, अवर्षण व शत्रूने प्रदेश उद्ध्वस्त केल्यास शेतसारा व अन्य करात सूट, तसेच अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना बैलजोड्या, नांगर आणि पेरणीसाठी चांगले बी बियाणे पुरवण्याची व्यवस्था केली. प्रश्न क्रमांक दोन, शिवराय एक प्रजाहितदक्ष राज्यकर्ते. उत्तर, प्रजेला स्वातंत्र्य देणे हा त्यांचा उद्देश होता. प्रजेवर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांना शिक्षा दिल्या. संकटा काळात प्रजेला मदत केली. शिवाजीराजे हे केवळ सत्ताधीश नव्हते, तर एक प्रजाहितदक्ष कार्यकर्ते होते. चला प्रश्न क्रमांक तीन पाहूया. का ते लिहा. शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापले. उत्तर, स्वराज्यातील लोकांचे कल्याण साधणे आवश्यक होते. यासाठी शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केले. दुसरा प्रश्न पाहूया. शिवाजी महाराजांनी आरमार उभे केले. उत्तर, पायबंद घालणे आणि या शत्रूपासून स्वराज्याच्या पश्चिम किनारपट्टीचे रक्षण करणे या उद्देशाने शिवाजी महाराजांनी आपले आरमार उभे केले. चला प्रश्न क्रमांक चार आणि शेवटचा प्रश्न पाहूया. ओघ तक्ता पूर्ण करा. लष्करी व्यवस्था, त्याचे दोन टप्पे होतात, पायदळ आणि घोडदळ. पायदळात दोन टप्पे होतात, हवालदार, जुमेलदार आणि घोडदळात शिलेदार आणि बारगीर. तर हे होते इयत्ता सातवी धडा सातवा इतिहास स्वराज्याचा राज्यकारभार याची प्रश्न आणि उत्तरे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.